कार्यक्रमासाठी सरस्वती ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर भाऊ वाघे यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस आले. नाच मंडळ आभारी आहे, ऋणी आहे, धन्यवाद. त्याचप्रमाणे शाहू गावच्या शिवसेना शिवदूत प्रीती सूरज बोरकर यांच्याकडून 201 रुपयाचं बक्षीस आहे. नाच मंडळ आभारी आहे, ऋणी आहे. त्याचप्रमाणे बाळामदादा बटावले यांचा नातू समज बटावले यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस आहे. नाच मंडळ आभारी आहे, ऋणी आहे, धन्यवाद. त्याचप्रमाणे दिनेश दादा मारुती बोरकर हे दिल्लीला आहेत, तरी सुद्धा आमच्या कार्यक्रमाला 501 रुपयाचं बक्षीस आहे. नाच मंडळ आभारी आहे, ऋणी आहे. त्यांना कार्यक्रम बघायला मिळेल. त्याचप्रमाणे मानाई, आमच्या मानाई देवीचे जुने खेळी रामदादा धोंडीराम बटावले यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस आहे. नाच मंडळ आभारी आहे, ऋणी आहे, धन्यवाद. वाजव. शाबास.
स्तवन, गण, गवळण झालेले आहे. पदाकडे वळणार. पद हा आई आणि मुलगा यांच्या विषयावर सादर करणार आहे. दादा, थोडंसं कमी केस चाललं आणि होतं.
आपलं नाचत नाही बरोबर.
खुशच्या पप्पांचं म्हणणं आहे, बरोबर नाचत नाही म्हणून 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. जोरात नाचलं पाहिजे अजून. हा प्रमुख गडी हा आमचा नाचाचा. आज काय होम ग्राउंड नाही म्हणून तर नाचता येत नाही. हा, तर आई वडिलांवर आधारित आई आणि मुलगा यांचं संभाषण या पदातून सादर करणार आहे. पद माझे गुरुवर्य चुलते श्रीधर शिंदे यांनी लिहिलेलं आहे. सुंदर असं पद आहे. म्हणून काय माहिती आहे रे त्याला? सर्व गुण सुरंगी धावून येईल प्रसंगी, आई वडील असा एक पुत्र मागते, मंदिरी देवा दिन रात जागते. आई वडील असा एक पुत्र मागते, मंदिरी देवा दिन रात जागते.
आई वडील असा एक पुत्र मागते, मंदिरी देवा दिन रात जागते. मंदिरी देवा दिन रात.
जाते बोलती काही, बाई पोटी मूल नाही. जाते बोलती काही, बाई पोटी मूल नाही. आता वेळ कशा पायी, जावा मी नवलाये. असे मनी दृढ भाव, पूर्व पुण्याई तू दाव, कशी खोलती पाची ज्योत लागते, मंदिरी देवा दिन रात जागते. आई वडिलाचा एक पुत्र
मागते, मंदिरी देवा दिन रात जागते. एक पुत्र मागते, मंदिरी देवा दिन रात जागते.
नित्य नेम सत्याने वागे, माता पित्या वचनी जागे. नित्य नेम सत्याने वागे, माता पित्या वचनी जागे.
माता पिता वचनी जागे.
विचार ठेवून मागे, संसाराच्या कामी लागे.
संसाराच्या कामी.
दुर्बळांची करून दान, मिळविला जगिया मान. सती धर्मा जाती धर्माची नका लावू लागते, मंदिरी देवा दिन रात जागते.
आई वडिलाचा एक पुत्र मागते, मंदिरी देवा दिन रात जागते. वडिलाचा एक पुत्र मागते, मंदिरी देवा दिन रात जागते.
करा सेवा आई वडिलांची, इच्छा पूर्ती करावी त्यांची.
इच्छा पूर्ती
नका करू कमी हो खर्ची, कीर्ती वाढे तुमच्या घरची. ऐश्वर्यात त्यांना ठेवा, खाऊ घाला गोड गोड मेवा, तुमच्या विचाराशी सारे गाव वागते, मंदिरी देवा दिन रात जागते.
किसन दत्त मनीष मोया, दिले ज्ञान त्यात रमोया. किसन दत्त मनीष मोया, दिले ज्ञान त्यात रमोया. तू सांगे सारे जमूया, गुरुचरणाची नमोया. कवी श्रीधर करेत दंग, प्रवीण नित्य संग, अरे महेश गातो तर्रेचे वागते, मंदिरी देवा दिन रात जागते. आई वडिलाचा एक
पुत्र मागते, मंदिरी देवा दिन रात जागते. आई वडिलाचा एक पुत्र मागते, मंदिरी देवा दिन रात जागते.
सर्व गुणातून रंगी, येईल धावून प्रसंगी, आई वडिलाचा एक
पुत्र मागते, मंदिरी देवा दिन रात जागते. आई वडिलाचा एक पुत्र मागते, मंदिरी देवा दिन रात जागते.
माझे रायगडहून आमचे जे शिष्य आहेत, रायगडवाडीला नेवालेवाडीला शाखा शंभूराजे घरांची नवीन शाखा ओपन झाली आहे, त्या शाखेचे शाहीर अनिल कोकरे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनाही शाहिरी मानाचा मुजरा. सुरू असलेल्या कार्यक्रमासाठी हर्षदा आणि पायल पारांगे यांच्याकडून 101 रुपयाचे बक्षीस आले. नाच मंडळ आभारी आहे, ऋणी आहे, धन्यवाद. त्याचप्रमाणे सत्यनारायण पूजेसाठी मोठा कार्यक्रम नव्हता म्हणून संपूर्ण रस्त्यावर नाराज होती. या छोट्याशा कार्यक्रमामुळे आमच्या पूजेची शोभा वाढवल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला मी माझे संच पूर्ण धन्यवाद देतो, कारण का या खरं सांगतो, या छोट्या तुमची जी मुलं माझ्यासोबत नाचतात, आई वडील खरं विचार करत नाही. माझ्यासोबत ते पहाटे 6-6, 7-7 वाजेपर्यंत कार्यक्रम असतो. मग मुंबईला असू द्या, कुठे खुटीला असू द्या, कुठे वरणला असू द्या, कुठेही तुम्ही माझ्या विश्वास ठेवून जे पाठवता त्यासाठी पुन्हा एकदा तुम्हाला माझ्या संपूर्ण संचालक मनपूर्वक धन्यवाद देतो. माझा एक कलाकार तिकडे बसलाय, खूप वाईट वाटतंय की त्याची इच्छा नाहीये नाचायची संचामध्ये. आपला विघ्नेश पारांगे, खूप वाईट वाटतंय, त्याला नाचायचं असून सुद्धा काही कारणास्तव नाचता येत नाही.
त्यांना यांच्याकडून, हा, पांडुरंग दादा जाधव यांच्याकडून या कार्यक्रमासाठी 201 रुपयाचं बक्षीस. नाच मंडळ आभारी आहे, ऋणी आहे, धन्यवाद. हा, त्याचप्रमाणे श्री झोलाई माता नाच मंडळ नेवाळेवाडी यांच्याकडून 501 रुपयाचं बक्षीस आले. नाच मंडळ आभारी आहे, ऋणी आहे. शाहीर अनिल आणि त्यांच्या संपूर्ण संचाचं मनपूर्वक अभिनंदन, धन्यवाद. त्याचप्रमाणे माझे मित्र सचिन दादा उर्फ पांडू, आता गोव्याला आहेत, मित्र आहेत माझे, त्यांच्याकडून 501 रुपयाचे बक्षीस आले. नाच मंडळ आभार आहे, ऋणी आहे, धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे मंगेश दादा राक्षे आणि चंद्रकांत दादा राक्षे यांच्याकडून 200 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलेलं आहे. नाच मंडळ आभार आहे, ऋणी आहे, धन्यवाद. हा, त्याचप्रमाणे सोहमची आजी जयवंती धारवे यांच्याकडून सोहमसाठी 100 रुपयाचं बक्षीस आहे. नाच मंडळ आभार आहे, ऋणी आहे, धन्यवाद. हा ज्या ज्या ठिकाणी नाचला जातो त्या ठिकाणी त्याला उत्कृष्ट डान्सरचं बक्षीस मिळतं. सोहम धारवेसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सोहम धारवे, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे सोहम धारवेसाठी. त्याचप्रमाणे रस्तावाडीचे मुंबई मंडळ आहे, त्यांच्याकडून 501 रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलेलं आहे. नाच मंडळ आभार आहे, ऋणी आहे. त्याचप्रमाणे मुंबई मंडळाचे अध्यक्ष संतोषदादा राक्षे यांच्याकडूनही 101 रुपयाचं बक्षीस आले. नाच मंडळ आभार आहे, ऋणी आहे, धन्यवाद. त्याचप्रमाणे प्रवीण भाऊजी जाधव यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस आहे. नाच मंडळ आभार आहे, ऋणी आहे. म्हणणं काय, भारी डान्सिंग झाली पाहिजे. आता मी माझ्या गुरु यांना संधी देणार आहे, त्यांनी एक गीत सादर करायचं आहे.